भोलेनाथ. म्हातारे, मी गुरु परंपरा सांगतो, मी कुठून निर्माण झालो तो.
हा सांगा सांगा. हा हा हा.
आदि पुरुष शंकरा भोलेनाथ, शंकराचा शिष्य मत्स्यरूपी नारायण, मत्स्यरूपी नारायणाचा शिष्य मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्राचा शिष्य गोरक्षनाथ, गोरक्षाचा शिष्य अद्वैनंद, अद्वैनंदाचा शिष्य प्रभावानंदा, प्रभावानंदाचा शिष्य गहिनीनाथ, गहिनीनाथाचा शिष्य निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथाचा शिष्य ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वराचा शिष्य येसोबा खेचर, येसोबा खेचराचा शिष्य नामदेवा, आणि नामदेवाचा शिष्य जनाई संत गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम. आणि अशा तऱ्हेने त्या टायमाला काय झालं, तुमचं स्वर ऐकलं मला कीर्तनाची आठवण झाली.
म्हणजे कीर्तन
सगळे रामायण एकटीनं खाल्लेलं.
म्हातारे, श्रवण भक्ती हे एक सर्वश्रेष्ठ भक्ती आहे.
हा नाही का ते कीर्तन ऐकलं आणि त्याच्यात तुमचं स्वर ऐकलं, त्या कीर्तनाची आठवण झाली.
मग कीर्तन ऐकलंस तू? हा, काय ग,
आणि अशा टायमाला काय झालं असायला, राम आणि सीता वनवासाला चालले होते.
काय झालं? बर,
राम आणि सीता वनवासाला जात असताना त्याने अठंग्या वनामध्ये गेले.
हा,
अठंग्या वनात गेले, जंगलात गेल्यानंतर सीतामाईला तहान लागली.
लागणार
आणि त्यावेळी काय झालं मुलीनो, सीतामाईला तहान लागल्यानंतर त्यांनी प्रभू रामचंद्रांच्याकडे मागणी केली, प्राणनाथ नाथ मला कुठूनही आणा पण पाण्याचा शोध करून पाणी घेऊन या, तहान लागली आहे.
काय ग? हा हा, तहान लागली आहे. बर,
आता तहानेनं जेव्हा व्याकुळ झालेला त्यावेळी सीतामाईनं पाण्याची मागणी केली.
हा
त्यावेळी सीतामाईनं पाण्याची मागणी केल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी सगळीकडे फिरले.
हा,
त्यांना एक विहीर दिसली. विहिरीमध्ये भरपूर पाणी होतं पण उतरायला पायऱ्या नव्हत्या.
बर,
आणि पायऱ्या नव्हत्या म्हणल्यानंतर त्यामुळे सीतामाईनं प्रभू रामचंद्रांना काय म्हटल्या, अन रायाता अहो सख्याता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, सख्याता हिरीला इंजन बसवा, आणि सख्याता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, सख्याता हिरीला इंजन बसवा.
काय ग?